नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक हात गरिबांच्या मदतींचा या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगू इच्छितो मित्रांनो, आमचे मित्र भरत गुंडवाड या मित्राच्या भावाचा ड्युटीवर हजर होत असताना दुर्दैवी ऍक्सिडेंट झालेला आहे मित्रांनो. आणि त्या ऍक्सिडेंटमध्ये सध्या तो एका मोठ्या ब्रेनच्या सर्जरीला सामोरे जातोय. तर त्या ब्रेनच्या सर्जरीसाठी भरपूर असा पैसा लागतोय आणि त्या पैशाच्या माध्यमातूनच त्याची एक सर्जरी होणार आहे आणि त्याला जीवनदान मिळणार आहे. तर आतापर्यंत या फाउंडेशनच्या माध्यमातून बऱ्याच लोकांनी सहकार्य केलेलं आहे. आपल्या युट्यूबच्या माध्यमातून सुद्धा एकच विनवणी आहे, आम्ही पण आमच्या परीने होईल तेवढी सहकार्य करतोय. तुम्ही पण तुमच्या थोडस मदतीचा हात मिळाला तर मी सदस्य तुमच्या युट्यूबवरल्या प्रत्येक सदस्याचा मी ऋणी असेल. तर विषय बाब म्हणजे थोडक्यात मी यांचा आजाराचं लक्षण सांगतो आणि काय झालंय नेमकं ते पण थोडक्यात सांगतो. व तर हा जो काही मुलगा आहे आता जस्ट SRPF या पोलीस खात्यामध्ये जॉईन झालेला आहे. जसं तो गावाकडून येत असताना मोटरसायकलवर दुर्दैवी त्याचा ऍक्सिडेंट झाला आणि त्याला त्याच्या डोक्याला दुखापत झालेली आहे मित्रांनो. आणि ती दुखापत त्याला न पेलवणारी आहे. तो जर भविष्यामध्ये चांगलं कार्य केलं तर तो पण दुसऱ्याच्या मदतीला येईल, या भावनेतून आपल्याला थोडंसं सहकार्य करायचंय. तर नेमकं दुखापत काय झाले, ब्रेनला कोणते आजार झाले हे आपल्याला उच्चारणं सुद्धा अवघड आहे. फक्त आपल्याला इथं आकडा दिसतोय आणि आकड्याच्या माध्यमातून आपल्याला थोडीशी मदत करायचंय. त्या दिलेल्या स्कॅनरवर तुम्ही स्कॅन करून मदत करू शकता. तर त्याची लिंक मी तुम्हाला देतो, जर शक्य असेल त्या लोकांनी नक्कीच मदत करायचंय. आणि हे जे काही पेमेंट आहे मित्रांनो, हे कोणतं सरकार, इलेक्शन वाले कोणीही याची जबाबदारी घेत नाही. हे लोकवर्गणीतून करावं लागते आणि गरिबांना कोणी वाली नसतो, त्यावेळेस गरीब गरिबांच्याच कामाला येत असतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, कन्व्हिन्स करतोय आपल्या 1 लाख फॅमिलीला की शक्य तेवढी 100, 200, 500, 1000 जेवढी मदत होईल तेवढी मदत करण्याचा प्रयत्न करा. आणि आगामी जे काही सचिन गुंडवाड याला जे काही सर्जरीसाठी आपली थोडीशी मदत त्याच्या कामाला यावी यासाठी तुम्ही मदत करून सहकार्य करावं. तर नेमकं काय करायचं बघा, तर इम्पॅक्ट गुरु हे एक फाउंडेशन आहे, त्या फाउंडेशनच्या माध्यमातून हा निधी उभा केला जातोय. हे त्यांचं स्कॅनर आहे मित्रांनो, पाहू शकता, स्कॅन करू शकता. या स्कॅनरवर तुम्ही स्कॅन करून थोडीफार मदत करू शकता. आणि आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही मदत केला असेल तर मला माझं पर्सनली तुमच्याकडे व्हॉट्सअप नंबर आहे, नक्कीच मला शेअर सुद्धा करा. आणि तुमचा जो काही मदत योग्य कामाला आणि योग्य याच्या उपचारासाठी कामाला येणार आहे मित्रांनो. तर साधारण याचा 7 लाख खर्च प्लस इतर खर्च 10 लाख खर्च आहे आणि तो 10 लाख खर्च एक तो 2 दिवसामध्ये गोळा करून त्याची सर्जरी केली जाणार आहे. मोठ्या मोठ्या सर्जरी आहेत मित्रांनो. जस्ट तो आता पोलीस भरतीमध्ये पोलीस झाला होता. या मागच्या भरतीमध्ये ट्रेनिंग सेंटरवर हजर होत असताना त्याचा दुर्दैवी ऍक्सिडेंट झालेला आहे. आणि अशीच कुणाला अजून कधी मदत लागली तर आपण युट्यूब चॅनलच्या माध्यमातून असेच व्हिडिओ बनवत जाऊ. हा व्हिडिओ बघितलात आणि मदत करणं शक्य नसेल तर एक दोन ग्रुपवर सुद्धा शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आणि जर तुम्ही मदत केला तर मला व्हॉट्सअपला पण कळवा, मी पण त्यांच्या नातेवाईकापर्यंत कळवेन की या लोकांनी खऱ्या अर्थाने एवढी एवढी मदत केली. आणि विद्यार्थी मित्रांनो, एवढी तुम्ही सहकार्य करावं हे युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, Grow अकॅडमीच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. जय हिंद मित्रांनो, जय महाराष्ट्र, धन्यवाद.